नमस्कार. गणेश उत्सव आणि त्या गणेश उत्सवामध्ये महायुती सरकारतील प्रमुख नेते, त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील आणि त्यांच्याबरोबर या मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणेसाहेब असतील, यांनी जे काही परवा खोटी माहिती पसरवण्याचा प्रयत्न केला की कर्नाटकमध्ये गणेशोत्सवात गणपतीला सुद्धा अटक करण्याचं पाप जे कर्नाटक काँग्रेस सरकारने केलं, अशी जी खोटी बातमी पसरून कुठेतरी महाराष्ट्रातील जनतेची, गणेश भक्तांची मनं दुखवण्याचं जे काही काम पाप केलं, खरोखरच यामध्ये आम्ही तालुका काँग्रेस असेल किंवा जिल्हा, पूर्ण जिल्ह्यावर असेल की प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊ की ही बातमी खोटी आहे. आणि त्यात करून आज तक चॅनल असेल, या आज तक चॅनलने या बातमीचं खरं खोटं सिद्ध करून त्या ठिकाणी सिद्ध केलं की ते जे फोटो व्हायरल केले, ते जे व्हिडिओ व्हायरल केले, हे पूर्णतः मागील आंदोलनाचे कुठच्या तरी होते अशी ती बातमी, म्हणजे असत्य असल्याची बातमी आज तकने प्रसारित केली. आणि असं असं पुरावे देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. आणि या कारवाई होण्यासाठी आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व पोलीस निरीक्षक असतील, तालुक्यातील पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं आहे की संबंधितांवर त्या ठिकाणी तुम्ही योग्य ती कारवाई करू. जी काही गणेश भक्तांची किंवा कोकणवासियांचा जो काही जिव्हाळ्याचा विषय आहे किंवा महाराष्ट्रातील गणेशोत्सव हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हे जे काही सरकार गेले काही दिवस जाती जाती धर्मधर्मात तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, कुठेतरी महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा आणि त्याच्यासाठी सत्तेचा वापर करायचा, हेच जणू त्यांनी याची स्पर्धा महायुती सरकारने लावलेली आहे. आणि यामध्ये हे प्रमुख भाजपचे असतील, सेनेचे असतील, हे नेते आघाडीवर आहेत. यामध्ये पुन्हा एकदा मी सांगतो की मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर आपले या मतदारसंघातील आमदार नितेशजी राणे सुद्धा असतील. खरोखर यांना एक आम्ही काँग्रेसच्या वतीनं एक विनंती करतो की सत्ता ही येत जात असते, पण कुठेतरी धार्मिक किंवा जातीमध्ये जातीचा वापर करून महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा, कुठेतरी नवयुवकांची डोकी भडकवायचं काम जे तुम्ही करताय, हे पाप गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. कारण हा गणेश चतुर्थी हा उत्सव किंवा गणपती गणराया हे हिंदू धर्मात एक वेगळं गणपतीला एक वेगळं स्थान आहे. आणि असं असताना सुद्धा तुम्ही जो काही याचा राजकीय वापर करून घेताय, हे कुठेतरी आमच्यासारख्या किंवा सर्व समाजाचे जे काही गणेश भक्त आहेत त्यांना हा तुमचा प्रकार पूर्णतः मराठीच्या विरोधात झालेला आहे आणि कुठेतरी चीड तुमच्या विरोधात सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आज आम्ही पुन्हा एकदा या तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आणि पोलीस निरीक्षक असतील किंवा प्रशासन असेल यांना विनंती करतोय की तुम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.